प्रसारक मंडळ गंगापूर संचलित श्रीराम हायस्कूल गंगापूर. या माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय पैलवान पंडितराव केने साहेब, याचबरोबर ज्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला ते शिक्षक नेते आणि कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण सेवकांची पतसंस्था मर्यादित कोल्हापूरचे तज्ज्ञ संचालक, सहकार क्षेत्रातलं एक जाणकार व्यक्तिमत्व माननीय दादासाहेब लाड सर, याचबरोबर या कार्यक्रमासाठी खास करून ज्यांच्या हस्ते मला सन्मानपत्र देण्यात आलं ते आमच्या भुदरगड तालुक्याचे सुपुत्र, निळपणगावचे सुपुत्र आणि त्याचबरोबर आपला भुदरगड तालुका आणि राधानगरी तालुका या दोन तालुक्यांचं शैक्षणिक रथ पुढे नेण्याचं काम करणारे, की ज्यांना प्रभारी म्हणतात, तर मी प्रभारी म्हणणार नाही तर ते भारी भारी असे आमचे गट शिक्षणाधिकारी. कारण कायमच बघितले आपण की एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्या अधिकाऱ्याकडे पाहिलं जाईल त्यामध्ये गणना माननीय मेंगाणे साहेब यांची केली पाहिजे, असे एक जाणकार अशा प्रकारचं उमदं आमच्या भुदरगड तालुक्याला प्राप्त झालेलं गट शिक्षणाधिकारी माननीय मेंगाणे साहेब, याचबरोबर आमच्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष शामराव नतडेकर साहेब, सचिव बाळासाहेब केने साहेब, याचबरोबर आमचे संचालक मंडळ, याचबरोबर पांडुरंग विविध संस्था म्हणजे माननीय संस्थापक प्रकाशरावजी कुलकर्णी साहेब, डेप्युटी सरपंच सूर्यवंशी साहेब, भीमराव किल्लेदार साहेब, याचबरोबर तालुक्यातल्या विविध संस्थांचे अध्यक्ष, त्याचबरोबर पदाधिकारी, आमचे केंद्र प्रमुख BS Patil sir, माजी मुख्याध्यापक ज्यांच्या हाताखाली गेली 28 वर्ष काम केलं ते आदरणीय BS Patil sir, याचबरोबर वर्धेकर सर, नतोडेकर सर आणि विद्यमान मुख्याध्यापक माननीय CV Sawant sir, याचबरोबर सर्व पत्रिकेमधील निमंत्रित. कार्यक्रमाला वेळ झाल्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही, अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी मी माझं ऋण व्यक्त करणार आहे. बंधूनो, या ठिकाणी 1992मध्ये माझं B.Ed पूर्ण झालं आणि B.Ed पूर्ण झाल्यानंतर मी जॉब सर्चिंग करू लागलो. अगदी म्हैसाळ, सांगली, बत्तीस शिराळा, सांगली, याचबरोबर राधानगरी तालुक्यात मग काही शाळा या ठिकाणी मी इंटरव्ह्यूसाठी गेलो आणि त्यानंतर माझे दाजी तुकाराम साळवी ते गंगापूरला धावत आले आणि जगदीश पाटील पिंपळगावचे सुपुत्र यांनी त्यांच्या बेलेवाडी पिंपळगाव या गावामध्ये माध्यमिक शाळा सुरू केली आणि त्यासाठी मला इंटरव्ह्यूसाठी ते बोलवायला आले आणि मी लगेच त्यांना होकार दिला आणि मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर माझी इंटरव्ह्यू झाली. इंटरव्ह्यू झाल्यानंतर बरेच रती महारथी माझ्यापेक्षा अगदी हुरहुरणारे असे लोक त्या ठिकाणी होते. मला वाटलं की या ठिकाणी माझी निवड होणार नाही आणि मी आपल्या गावी परत येण्यासाठी म्हणून पिंपळगाव स्टँडवरती आलेलो होतो आणि STची वाट पाहत मी बसलो होतो. तेवढ्यात त्या शाळेमध्ये 83 मुलं पहिल्याच आठवीच्या वर्गामध्ये त्या ठिकाणी प्रवेश घेतलेला होता आणि त्यापैकी जवळजवळ 40 ते 50 मुलं त्यांचा घोळका आला आणि मी स्टँडवरती आपला बसलेलो होतो. त्यांनी मला गराडा घातला आणि त्यातला एक विद्यार्थी या ठिकाणी आता आलेला आहे, थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी तो आलेला आहे. तर त्यानं सांगितलं, सर आम्हाला तुम्ही शिक्षक पाहिजे बघा, आम्ही आमच्या संचालकांना सांगून आलोय. अरे मी म्हटलं माझ्यापेक्षा चांगली लोक होती तिथे आणि मीच कसं काय पाहिजे? नाही नाही सर, तुमचं शिकवणं आम्हाला खूप आवडलेलं आहे आणि आम्ही अध्यक्षांना जगदीश पाटील साहेबांना आम्ही सांगून आलेलो आहे, सर तुम्हीच यायला पाहिजे आमच्याकडं, असं आम्ही त्यांना सांगितलंय. बरं म्हणजे ठीक आहे बघू. आणि खरोखरच मला परत निरोप आला आणि मग 15 जून 1992ला त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये मी रुजू झालो. 92, 93, 93, 94, 94, 95 या 3 वर्षामध्ये इथं या ठिकाणी आमचे BS Patil sir उपस्थित आहेत, वर्धेकर सर उपस्थित आहेत, नरतवडेकर सर उपस्थित आहेत, आमचे भोसले सर, हे सगळ्या टीमला मी पहिल्याच वर्षी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतला होता आणि मग त्या ठिकाणी बोलवलं सरांना आणि तिथं प्रचंड मोठा मोठा असा कार्यक्रम रात्री ती 2 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू होता आणि अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं त्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला. याचबरोबर शाळेमधलं सुद्धा वेगवेगळं काम जे आहे ते त्या ठिकाणी मी करत होतो. आणि मग माझा पुतण्या विश्वास पाटील, आमची शंकर पार्वती पतसंस्था हिची कोल्हापूर महाराणा प्रताप शाखेला तो होता आणि अचानकच तो माझ्याकडे आला आणि मला म्हणला असं असं बाळदानी तुम्हाला भेटायला सांगितलंय आणि तुम्ही त्यांना भेटा. आणि बाळदानी निरोप दिला की तुम्हाला इथं गंगापूरमध्ये आम्ही घेणार आहे. आणि मग त्या ठिकाणी मग मला खूप आनंद झाला की आपल्या गावामध्ये आपल्याला सेवा करायला मिळते. आणि मग आमच्या संस्थेनं मला 4 जुलै 1995ला या ठिकाणी कुठल्या प्रकारची माझी इंटरव्ह्यू घेतली नाही. आमचे जगदीश पाटील साहेब नर्सरीमध्ये त्या गडगावजवळच्या साहेबांना म्हणाले की अहो साहेब, आमचा चांगला माणूस तुम्ही काढून घेऊन चालला, आता आमची शाळा मोडणार. परत तिथलं संचालक मंडळ मला भेटासाठी गाडी, कमांडर गाडी करून सगळी भरून माझ्या घरी आली. सर तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे बघा. तिथले सरपंच शिंत्रे म्हणून होते. सर तुमचा सगळा पगार काय असेल ते मी देतो, तर सर तुम्ही यायला पाहिजे, आमची शाळा मोडाली आहे. मी त्यांना होकार दिला. मी म्हटलं ठीक आहे येतो म्हटलं. आणि मग मी परत 15 जून 1995 ते 30 जून 1995 ह्या मुलांचं सुद्धा फार मोठं माझ्यावरती प्रेम होतं. त्यांच्या प्रेमाखातर मला त्या ठिकाणी जायची वेळ आली आणि 15 दिवस परत मी त्या ठिकाणी सेवा दिली. मग ती शाळा परत पुन्हा त्या ठिकाणी सुरळीतपणे चालू झाली. आज ती अनुदानित शाळा झाली आहे. त्या ठिकाणी कदाचित अध्यक्ष साहेब हे माझे खास एकदम असल्यामुळं कदाचित मला मुख्याध्यापक पदाचा सुद्धा चान्स त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांनी दिला असता. म्हणजे एवढं असं या ठिकाणी जीवनामध्ये अशा घटना घडत गेल्या. आणि ज्यावेळी मला आमच्या साहेबांचा मेसेज आला त्यावेळी माझे त्यावेळेचे गुरु आमचे प्रकाशराव कुलकर्णी साहेब यांच्याकडे मी गेलो आणि साहेब म्हणलं असं असं मला इथे शाळेमध्ये मला घेणार आहेत आणि साहेब मी काय करू. साहेबांनी सरळ एका क्षणात सांगितलं, तुला तुझी भाकरी मिळते, तू माझ्यासाठी अजिबात थांबायचं नाहीस, तू काय कर की सरळ साहेबांना जाऊन तू भेट. आणि मग त्या ठिकाणी मला त्याने एक चांगलं प्रोत्साहन दिलं की एक पुढे जाणारा माणूस आहे, असे नेते या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत, आपल्या गावाला लाभलेले आहेत. आणि मग गाव पुढे नेण्याचं काम हे या ठिकाणी चालू आहे. 4 जुलै 1995ला मी इथं हजर झाल्यानंतर आमचे BS Patil sir यांना एक वेगळ्या कॅटेगरीमधला माणूस त्या ठिकाणी पाहिजे होता. आणि बाळांचं आणि साहेबांचं मत नाही नाही ह्या माणसालाच आम्ही तुमच्याकडे देणार आहे. पाटील सरांचं मत की एक चांगला इंग्रजीचा माणूस द्या किंवा आणखी एक गणितचा चांगला माणूस द्या. हिंदीचे आमच्याकडे 3-4 लोक आहेत आणि तरी देखील त्या ठिकाणी त्या साहेबांच्या शब्दाखातर मला या ठिकाणी पाटील सरांना सेवेत सामावून घ्यावं लागलं त्यावेळी. आणि मग पाटील सरांनी म्हणले तुम्ही कुठलं कुठला विषय शिकवणार. मी त्यांना सांगितलं की गणित आणि इंग्रजी सोडून कुठला विषय सांगा म्हटलं मला शिकवायला, मी तयार आहे. तर नाही नाही म्हणले तुम्हाला इंग्रजी घ्यावं लागेल. तर सर म्हटलं इंग्रजी म्हणजे एक मोठा विषय आहे आणि माझा हिंदी विषय आहे आणि मग मी इंग्रजी कसं काय शिकवणार. अहो पदवीधर आहे तुम्ही, काय अवघड आहे त्यात मला म्हणले. सरांनी प्रोत्साहन दिलं आणि 5वी आणि 6वीचं इंग्रजी देखील त्या ठिकाणी मला पाटील सरांनी शिकवायला सांगितलं. आणि एक दिवस लॉगबुक सुद्धा घेऊन आले ते माझ्या तासावरती, मी इंग्रजी कसं शिकवते बघायसाठी. बऱ्यापैकी तयारी करून 1-2 वर्ष आता त्याच बॅचचा एक विद्यार्थी धनराज आमटे, काल एक त्याची पोस्ट आपल्या ह्याला आलेली आहे बघा, ती तुम्ही वाचा. म्हणजे चांगल्या चांगल्या पदावरती जरी मी हिंदीचा माणूस असलो तरी कुठलाही विषय शिकवायला तिथं मी मागं पुढे घ्यायला नाही. आणि मग सर कुठलंही मला काम सांगू द्यात शाळेच्या संदर्भामध्ये, कायम शाळेचाच ध्यास ठेवला. आपण या गावामध्ये आलोय, या गावाची मुलं आपल्याकडे शिकायला येणार आहेत, आपलं घर बाजूला ठेवायचं, आपला संसार बाजूला ठेवायचा, पण शाळा हा हेच आपला एक संसार समजायचा आणि मग आपलं आपण काम करायचं.
मोठ्यात मोठी कामं काय करायचं सर, मुद्दा म्हणून काय करायचं मला द्यायचे बेस पाटील सर, म्हणजे माझी परीक्षा घ्यायची, काय करतोय बघूया माणूस ह्यो. आणि सरांनी मला एखादं काम दिलं की ते मी रात्री विचार करायचा त्याच्यावरती, हे काम किती चांगलं आणि किती उत्कृष्ट होईल असं विचार करायचो मी. आणि मग त्याचं प्लॅनिंग सगळा करायचा आणि मग ते काम पूर्ण झाल्यानंतर मग सर मला म्हणायचे, अहो काय रात्री तुम्ही झोपता का नाही? तर काय झालं, अहो तुम्हाला एवढं मी अवघड काम दिलं तर तुम्ही एवढं साधं सोपं करून ठेवलं असं काम ते. म्हणजे अशा प्रकारे सरांची एक 27-28 वर्ष त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं आणि त्यामुळं आमची मुलं जी आहेत ती चांगली शिकली, आज ती चांगल्या पदावरती त्या ठिकाणी काम करत आहेत. आमची सौभाग्यवती अगदी म्हणजे 10वीपर्यंत शिक्षण घेतलेले आहे, परंतु शाळा म्हटलं की कुठल्या प्रकारे तिच्या अडकाटी नसायची, तास आहे जावा तुम्ही, आणि काय घरचं काम असलं तर शाळेला ती थांबवायची नाही, मी काम करते पण तुम्ही काय करा की तुमची नोकरी सांभाळा. आणि अतिशय उत्कृष्टपणे तिनं आणि त्याचबरोबर माझ्या मुली ज्या आहेत मुलांनी सुद्धा या ठिकाणी माझ्या कामामध्ये खूप असं मला सहकार्य केलं. आणि त्यामुळं म्हणजे मला काय मी चांगलं काम केलं असं मी म्हणणार नाही, पण तुम्ही लोक सगळे म्हणताय मी चांगलं काम केलं, हीच माझ्या कामाची मी पोच पावती असं समजतो. या ठिकाणी ती श्रेया पाटील या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भाषण केलं, तिला मी कुठल्याही प्रकारचं गायडन्स करायला नाही की बाळ तू असं असं माझ्याबद्दल बोल म्हणून, ती तिनं स्वयंस्फूर्तीनंच त्या ठिकाणी ती बोललेली आहे. आता जे काय मी बोलतोय मी कुठल्याही प्रकारची भाषणाची मी तयारी करायला नाही, मी स्वयंस्फूर्तीनंच या ठिकाणी बोलतो आहे. आजपर्यंत जसं काम करत राहिलो, या गावाची सेवा करत राहिलो, या गावाच्या आर्थिक विकासामध्ये मी म्हणतोय सिंहाचा वाटा नाही पण किमान खारीचा वाटा का असेना या ठिकाणी मला मिळाला, म्हणजे भैरवनाथच्या कृपेनं मला ती मिळाली, या आमच्या संचालक मंडळाच्या वतीनं मला ती मिळाली. आणि तमाम पालकवर्ग जो गंगापूरचा जो आहे यांनी काय केलं की विश्वास टाकला. आता गेल्या वर्षी तर पाचवीच्या वर्गाच्या वेळी हा सर तुम्ही आहे ना, मग माझं मूल पाचवीला आहे बघा, म्हणजे अशा प्रकारे एक मोठा असा विश्वास गावकऱ्यांनी माझ्यावरती दाखवला. आणि त्यामुळंच या ठिकाणी आज जो माझा सेवापूर्तीचा जो कार्यक्रम होत आहे तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेली 30 वर्षे 29 वर्ष 10 महिने आणि 27 दिवस एवढी या गंगापूर गावाची सेवा करण्याची मला संधी मिळाली आहे साहेबांच्या पुण्यामुळं. आणि हे करत असताना आमची शंकर पार्वती पतसंस्था असेल, हनुमान दूध संस्था असेल, भैरव विकास सेवा संस्था असेल, महालक्ष्मी विकास सेवा संस्था असेल, श्रीराम पाणी पुरवठा संस्था असेल, गावातल्या सगळ्या संस्था आणि खास करून आमचे कुलकर्णी साहेब यांच्या पार्टीची जी मुलं आहेत ती कधीच कुठं आमची शाळा सोडून बाहेर जायची नाहीत, का इथं शाळाचं काम चांगलं होते. आणि त्यामुळं कुलकर्णी साहेबांसुद्धा खास करून या ठिकाणी मी ऋण व्यक्त करीन की आम्हाला या ठिकाणी हे काम करण्यास मोठ्या प्रकारचं प्रोत्साहन त्यांच्याकडून आम्हाला मिळालं. त्याचबरोबर स्वर्गीय मासा पाटील गुरुजी असतील, दत्तांना किल्लेदार असतील, जानूकाका जाधव असतील, तर या मंडळींनी सुद्धा या ठिकाणी कायम पाठीवरती हात असायचे आमच्या आणि त्यामुळं आम्ही हे काम चांगल्या प्रकारे करू शकलो. माझ्या या सेवेमध्ये अनेक जणांचा, म्हणजे आमचे बट्टू जाधव सर असतील, बाबुराव केने असतील किंवा मगदूम सर वाघापूरचे, सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड अशी त्यांनी मेहनत घेऊन जे माझं इथं बसत नव्हतं तर ते बसवायचं काम केलं. एक गरिबाच्या मुलाला या ठिकाणी आपण नोकरी देऊ शकतोय, त्याचं कुटुंब सुधारू शकतोय, ह्या भावनेनं या ठिकाणी निस्वार्थी भावनेनं या ठिकाणी या गंगापूर गावाची मला सेवा करण्याची आपण सर्वांनी संधी दिली. त्याचबरोबर या कार्यक्रमाला खास करून दादा लाड सर, आमचे मेंगाणे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्व संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि यापुढे अशीच गंगापूर गावाची श्रीराम हायस्कूलची सेवा मी करत राहीन अशा प्रकारचं निश्चितपणे या ठिकाणी मी प्रतिज्ञा करतो. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना गावकऱ्यांना या ठिकाणी मी सॅल्यूट करतो आणि माझं भाषण थोडंसं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.
धन्यवाद सर.